जरा राहू आणि केतू येणार आहेत मला प्रश्न विचारण्यासाठी, त्यांची प्रश्नोत्तर होतील. आइए आइए आइए.
मित्र हो, नमस्कार.
आइए आइए.
मी सन्माननीय बाळासाहेबांचे आभार मानतो. आता काही थोडी प्रश्नोत्तरं होतील, परंतु ही नेहमीप्रमाणे मुलाखत नाहीये. जिगर 2000 या विषयाला धरूनच काही प्रश्न विचारले जातील. बाळासाहेब, पहिला प्रश्न असा आहे की आपल्या व्यक्तिमत्वावर प्रबोधनकारांचा फार गहिरा संस्कार आहे असं आपण अनेकदा सांगितलेलं आहे, पण
तुमचा आवाज जरा घुमतोय चिकार, त्यामुळे ऐकू येत नाही नीट.
प्रबोधनकारांव्यतिरिक्त महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या इतर कोणत्या नेत्याचा किंवा विचारवंतांचा आपल्या विचारांवर काही संस्कार झालेला आहे?
हो, पुष्कळच. मी राजकीय मतभेदांची कधी सूड उगवला नाही. डांग्यांच्याने आमचे मतभेद होते, अत्र्यांची भांडणं झाली, तरी मी त्यांना खूप मानत होतो. मी त्यांच्याकडनंच आज मी ज्या पद्धती बोलतो त्यामध्ये माझ्या वडिलांचा आदर्श, डांग्यांचा आदर्श, अत्र्यांचा आदर्श, पु ल देशपांड्यांचा आदर्श, शिवाजीराव भोसले यांचा आदर्श, ही मंडळी मी फार मानतो, कारण फार जबरदस्त विचार देणारी माणसं आहेत.
प्रबोधनकारांच्या समोर प्रथम बोलण्याचं धाडस कधी झालं आणि प्रबोधनकारांची एखादी न आवडलेली गोष्ट त्यांना तुम्ही मोकळेपणाने सांगू शकत होतात का?
नाही, मुलांनी वडिलांसमोर इतकं मोकळेपणाने वागू नये. वडिलांनी वडिलांसारखं वागावं, मुलांनी मुलासारखं वागावं. आत्ताच एक कुठचं ते एक नाटक येते पण त्याच्यावर बंदी आली, त्यामध्ये मला वडील विचारतायत, काय रे बाळ तुला तुझी बियर मिळाली का? अहो, हे डायलॉग कधीच झाले नाही, कारण आम्ही आमच्या वडिलांचा एक मान राखला होता, आदर्श ठेवला होता, कारण असे फालतू प्रश्न कधी विचारण्याचा प्रश्न येत नव्हता. आणि वडिलांची एखादी गोष्ट आवडली नाही हे मुलाला सांगण्याचा तसा अधिकार नसावा. पण काही ठिकाणी इतकंही मदल गेलेली आहे की एके ठिकाणी मी गेलो असताना मी आपला बियर घेतो आणि त्यांनी व्हिस्कीच्या बाटल्या उघडल्या, त्यामध्ये ग्लासं भरली गेली आणि ती घेतल्यानंतर त्याने एकेकाने उचलला. त्या बापाने मुलाला विचारलं, अरे तुझं ग्लास? हो हो म्हणे डॅडी मी घेतोय. एवढा मोकळेपणा मला पटत नाही मनाला. बरं, आणि मग त्याने विचारलं, का हो मुलगा तुमच्यासमोर पितो? Yes, we are friends, you know, we are friends. म्हटलं ओके ठीक आहे, ठेवा, जवळ ठेवा. हे अति मॉडर्नायझेशन अमेरिकन टाईप आपल्याला परवडायचं नाही, कारण आपल्याला एक संस्कार आहे, अमेरिकेत तो नाही आहे. बरं, तुळशी वृंदावनाला फेऱ्या मारा असं मी म्हणत नाही, किंवा वटसावित्री साजरी करा असंही म्हणत नाही, पण आपला एक आब राखला पाहिजे. मुलाने वडिलांचा मान, आईचा मान, आणि दोघांनी आपल्या मुलाबद्दल एक कौतुक, कुतूहल आणि प्रोत्साहन.
बाळासाहेब, आपल्या आयुष्याचा प्रवास अनेक टप्पे करत करत गेलेला आहे आणि आपण अनेक संघर्षांना तोंड दिलेलं आहे. कधीतरी आपल्या मनामध्ये निराशा भरून आली का? कधी आपण हताश झालात का? आणि त्यावेळी आपल्याला कोणी फुंकर घातली का? कोणी मित्र, नातेवाईक, जवळचे कोणी सहकारी?
नाही, निराश वगैरे असं काही नाही. चीड असायची, संताप असायचा, थोडं विषण्ण असं थोडं वाटायचं किंचित, ते एवढ्यासाठी की मी जे काय करतो ते माझ्या बऱ्याच मराठी लोकांना कळत नाही. हे माझं दुर्दैव आहे, माझं दुर्दैव आहे, त्यांचं नाही. त्यातले कोण आहेत त्याची तुम्हाला सांगण्याची गरज नाही, पण असं दुर्दैव आहे. मला जास्तीत जास्त छळणारी मराठी माणसं होती, हेही आपण विसरू नका. शिवसेनेच्या विरुद्ध मराठी माणसं जेवढी उभी राहिली तेवढी टरकून का असेना बाकीच्याने फारसं विरोध करण्याची हिंमत दाखवली नाही. हा माझा अनुभव आहे 32 वर्षाचा.
आपण आरंभीच्या काळामध्ये खूप गरिबी अनुभवलेली होती, तर तिचं स्वरूप नेमकं कशा प्रकारचं होतं? आपण आरंभीच्या काळामध्ये खूपच गरिबी अनुभवलेली होती, तिचं नेमकं स्वरूप कशा स्वरूपाचं होतं आणि त्या काळात अपमानाचे प्रसंग आले का?
नाही, गरिबीचं स्वरूप काय, श्रीमंतीचं स्वरूप काय, जे असतं ते त्याला काय बारोमीटर असतं की तुमची गरिबी इतक्या ह्याच्यामध्ये आहे आणि यांची गरिबी एवढी आहे, यांची श्रीमंती एवढी आणि त्यांची गरिबीचं असं मोजमाप नसतं.
नाही, तशा अर्थात
फक्त आम्ही एवढ्याच पुरत्या नशिबान होतो की दोन घास आम्हाला मिळत होते.
प्रबोधनकारांनी श्यामच्याईमध्ये अभिनयही केलेला होता. आपणही कलावंत आहे, आपण कधी तोंडाला रंग लावलेला होता का? कारण
नाही, मी दुसऱ्यांची तोंड रंगवणारा माणूस आहे. मी स्वतःच्या तोंडाला कधी मी
बाळासाहेब, आजच्या युवकांमध्ये आपल्याला कोणत्या गुणांचा अभाव दिसतो?
कशाच्या
आजच्या युवकांमध्ये आपल्याला कोणत्या गुणांचा अभाव दिसतो?
तुम्ही तर नाव दिलंय जिगर, जिगर कमी आहे, ही जिगर वाढली पाहिजे. माझे वडील एक शब्द वापरायचा, प्रत्येकाने हरहुन्नरी असलं पाहिजे, हरहुन्नरी हा त्यांचा शब्द असायचा. तसे हरहुन्नरी झाले पाहिजेत, कोण असतील नसतील त्याच्यामध्ये.
लेखणी, वाणी, व्यंगचित्राचा कुंचला आणि रुद्राक्षाची विरागी वृत्ती यातलं तुम्हाला स्वतःला जवळचं आता काय वाटतंय?
जवळ
जवळचं काय वाटायला लागलंय, मनापासून काय भावायला लागलंय?
तुमचं माझ्या रुद्राक्षाकडे एवढा हे का, म्हणजे बारकाईने का बघता, मला काय कळत नाही. अहो सगळे बाकीचे पार्टात आम्ही बघतो काय त्याच्यामध्ये. मला सगळेच, मला माझी ही माणसं, माझी शिवसैनिक मला जास्त जवळचे वाटतात ह्या कुठच्याही गोष्टीपेक्षा.
बाळासाहेब, आज काळ खूप बदलतोय, ग्लोबलायझेशन आहे, न्यू इकॉनॉमिक ऑर्डर आलेली आहे. एका बाजूला इंटरनेट, ईमेल असं दळणवळणाची खूप साधनं आहेत, तर दुसऱ्या बाजूला मनुष्य एकाकी अर्बनायझेशनमुळे, आणि या सगळ्या धबडग्यामध्ये तरुण मुलगा हरवलेला असा दिसतोय. तर तुम्ही या सगळ्या 1990च्या दशकामध्ये ही जी परिस्थिती उद्भवलेली आहे, तर तुम्ही युवकांना वडीलकीच्या नात्यानं कोणता मैत्रीचा सल्ला द्याल?
सॉफ्टवेअर काय म्हणता तुम्ही? हे अग्रलेखासारखे बोलतात, प्रश्न विचारा.
सवय तुम्हाला वर्तमानपत्राची आहे. हां,
आजचा सगळा काळ म्हटलं युवक भेलांडून गेलेला आहे,
तुम्ही जरा माईक लांब ठेवा.
युवक खूप भेलांडून गेलेला आहे आजच्या काळामध्ये.
काय म्हणून
बेरोजगारी आहे, आर्थिक मंदी आहे.
बेरोजगारी की युती सरकारमुळे आलेली नाही, शिवशाहीमुळे आलेले आहेत. ते जुनं पाप वाढत वाढत गेलेले आहे. जसं बाबासाहेब आंबेडकरांचं ते बॅकलॉग होता 10 वर्षाचा, आम्ही नव्हतो त्यावेळेला, त्यांनी सांगितलं बॅकलॉग भरा 10 वर्षात, 10 वर्ष 10 वर्ष 10 वर्ष 50 वर्ष झाली, बॅकलॉग वाढत गेला, पण वर्ष काही पुरी झाली नाही. हे काय आमचं पाप आहे का? तसं ते बेरोजगारांचं आहे. एक तर किती लग्न आणि किती मुलं, आणखीन काय आता बोलायचं तुम्हाला हो. आपण जरी थांबवलं तरी दुसरे येतात, बांगलादेशमधनं सुद्धा येतात, आणखीन काय करायचं त्याला? रोजगारी वाढणार नाही, बेरोजगारी. आम्हालाही पोसायचं, त्यांनाही पोसायचं. हे धंदे जोपर्यंत तुमचं सरकार करत नाही, म्हणजे चाललंय त्यांचा कारभार आणि त्यांना थोपवत नाही, तोपर्यंत असंच चालणार, असंच चालणार. मला पंतप्रधान करा.
समारोपाचा आजचा दिवस असल्यामुळे काही औपचारिक बाबी आज असल्यामुळे एक शेवटचाच प्रश्न फक्त या ठिकाणी विचारून ही मुलाखत थांबवतो. तो असा की आपल्या बोलण्यानं लाखोंच्या सभेमध्ये चैतन्य येतं, पक्षालाही चैतन्य मिळतं आणि आपल्याच बोलण्यानी आपलीच माणसं अडचणीतही येतात, तर आपल्या या बोलण्यावर आपण काय बोलाल?
अडचणीत आलेल्या माणसांबद्दल मला प्रेमही नाही आणि कीवही नाही, पण माझ्या भाषणानं जे पेटतात त्यांच्याबद्दल मला जबरदस्त अभिमान वाटतो, गर्व, की अशीच पेटणारी माणसं पाहिजेत. कारण मी बोलल्यानंतर असा खाली बसणारा माणूस जर असेल ना, तर मी बोलणं बंद करीन, कारण असल्या निर्जीव जीवांशी माझी बोलण्याची इच्छा नाही. पेटणारी असतील तरच काहीतरी उपयोग, नाही तर आमची भाषा पेटणारी, बाकीचं थंड गोळे नको, मग मला ते मी बाजूला होईन.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद बाळासाहेब.
जय हिंद.